नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आलो होतो मी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला झरी विनायक मंदिर येथे, पण मला यायला भरपूर उशीर झाला, त्यामुळे मला दर्शन काही घेता आले नाही, कारण गाभारा बंद होता. मग काय मी गणपती स्तोत्र म्हटलं आणि तळ्यात असणाऱ्या कासवांची मजा घेऊ लागलो. मग नंतर रोडवरून मस्त की लालपरी जाताना दिसली, त्यांना टाटा केलं आणि मग मी निघालो पुढे. पुढे जाऊन मला लागली होती भरपूर गरमीमुळे तहान, म्हणून मग मी ज्यूस प्यायला आलो. ज्यूस तर एकदम भारी झाला होता. मी मागवला होता पायनॅपल ज्यूस. मग काय ज्यूस पिऊन मी पुढे गेलो बँकमध्ये. बँकेला थोडं श्रीमंत केलं आणि पुढे गेलो बायकर शॉपेत, पण तिथे काय माझं काम झालं नाही, म्हणून मी आलो गॅरेजला दादूच्या. मस्तपैकी थोडंफार गाडीचं काम केलं आणि मग आलो माझ्या मित्र रुपयाच्या इथे गाडी धुवायला रॅम्पवर. तिथे भेटले बनसोडे काका, मग काय त्यांच्याशी गप्पा मारल्या, तोपर्यंत गाडी धुवून होत होती. मस्तपैकी रुपयाने गाडी धुतली, कारण गाडीला आत्ता झाले होते माझे अकरा वर्ष. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून कमेंट करून सांगा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.